आता तुम्ही पवार साहेबांचे एक जुने म्हणजे कार्यकर्ते आहात, समवयस्क आहात.
हा. जुने हो.
आता हे वळसे पाटील हे पवार साहेबांना सोडून गेले, त्याचं काय होईल? फटका बसेल का काय होईल त्यांना?
कसं आहे, सर्वसाधारण जनता ही पवार साहेबाला मानणारी आहे. त्याच्यामुळं जनता ही कार्यकर्त्यापेक्षा पवार साहेब ज्यांनी महाराष्ट्र घडवला त्याच्यामुळे
सगळ्यांना त्यांनीच घडवलं.
पवार साहेबांना जे सोडून गेलेत ना त्यांना तशी अडचणीत यावं लागेल, अशी परिस्थिती आहे. सर्वसाधारण ही जनचर्चा, चौकातली चर्चा जी म्हणतो ना आम्ही, पारावरची चर्चा एक पवार साहेब ही चर्चा आहे.
बरं, दिलीप वळसे पाटलांचं वागणं तुम्हाला पटलं का?
वागणं पटलं, पण शेवटी चुकले, शेवटी चुकले ना. सोडायला नको होतं, सोडून गेले.
विकास कामं करायला गेलोय मी असं म्हणतो.
काय ते विकास काम, विकास काम आता आम्ही करणारच आहे ना. हा.
पण ज्यांच्या लक्षामुळं विकास कामं झाली त्यांना सोडलं म्हणजे यांच्यापेक्षा दुसरा विकास करणारा कोण आहे?
नाही बरं, मुळात साहेब काय झाले माहिती आहे का, आमचा जो शिरूरचा पट्टा आहे, हा औद्योगिक क्रांती असेल तर तुमचं बागायत क्षेत्र असेल, दुष्काळी समजला तालुका जवळजवळ आता एक नंबर आमचा तालुका बागायतमध्ये गेला. 4 जागावर सोडली तर पूर्ण तालुका बागायत झाला.
12 12 गाव
आणि एवढे मोठी MIDC आमच्या तालुक्यात झाली, हे रांजणगाव झाले, ते हा तुमचं सणसवाडी झाले, ग्रोथ
रांजणगाव.
साहेबांनीच केली,
एरिया पण तयार झाले, शैक्षणिक सुद्धा फार मोठी प्रगती झालेली आहे. आणि बापू साहेबांच्यामुळं बापू साहेबांनी आम्ही त्या ठिकाणी कॉलेज उभं केलं, तिथं ITI आणले. केवळ साहेबांची कृपा आहे. जे जे झाले आत्तापर्यंत जवळजवळ 80 सालापासून जे जे झाले ते पवार साहेबाशिवाय कुणीच केलेलं नाही, आणि ज्यांनी केले ते पवार साहेबांच्या माध्यमातून केले.
साहेबांच्या कुणीच काय केलं नाही,
त्यामुळं दुसऱ्या श्रेय द्यायची काही गरज नाही.
गरज
आणि वळसे पाटलाचा प्रश्न तुम्ही जो विचारला, कदाचित त्यांची वैयक्तिक अडचण असेल किंवा त्याला काही त्यांना काही इतर अडचणी आल्या असतील, पण सर्वसाधारण संपूर्ण महाराष्ट्राची म्हणण्यापेक्षा आपल्या सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे असेल किंवा इतर कार्यकर्त्यांचं एक असं आज जजमेंट होतं की सगळे गेले तरी काय हरकत नाही, पण वळसे पाटील जाणार नाहीत.
पण दिलीप पाटील जाणार नाही.
जाणार.
काय त्यांची वैयक्तिक अडचणी, काय त्यांच्या भानगडी ते आपल्याला माहीत नसल्यामुळं गेले ते, तर त्यांचा विषय आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्यात जास्त काय बोलणं योग्य होणार नाही ना.
हा,
तर आता अनेक जे लोक सोडून गेलेले आहेत ते लोक परत शरद पवारांकडे यायला तयार आहेत. काय वाटतं तुम्ही अशा लोकांना परत शरद पवार?
नाही घेणार नाही, घेणार नाही.
सरसकट नाही घेतलं पाहिजे.
बर,
त्याच्यात
पवार साहेब पहिल्या चुका केल्या त्यांना आता परत कसं काय घेतील?
आणि आणि परत यायचं आणि परत जायचं.
नाही, त्याच्यात एक मुद्दा आहे साहेब की ज्यांनी निधीच्या लालचीने किंवा इतर विकास कामाच्या दृष्टीने गेलेत सध्या, आता त्यांना माहिती की आता महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्याच्या आधी हाताला लागेल घ्या आणि निवडणुकीला सामोरं जा, असे काही लोक गेलेले आहेत.
आता हे काय तिथे मागे नाही जावं. काय नाही ते सुट्टी.
आणि काही लोक ते काय तुम्ही खोके बिके चाललेत ना आपलं, त्याच्यामुळे गेले असतील. पण शक्यतो वळसे पाटलांची मला वाटतं खोका बिका हा विषय नाही, वैयक्तिक त्यांची काहीतरी अडचण असावी त्याच्यामुळे ते गेले असतील.
वळसे पाटील कशामुळे गेले, काय वाटतं? ईडी चौकशी वगैरे काय?
असं ते कसं आम्हाला स्पष्ट बोलता येत नाही, कारण तेही आमचे नेते आहेत ना, त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे, त्यामुळे स्पष्ट न बोलता कदाचित तसं असू शकतं आणि तशी लोकांच्या मध्ये कुजबूज आहे.
मुलाखत याला या या लवकर या. झालं सविस्तर चर्चा झाली. सुरुवातच आपल्याला केली, साहेब बोलले आमच्याशी सगळं.
पण हे नक्की आहे की साहेबांच्या
या या, आम्ही थांबतोय तर या.
जाऊ दे, बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
पाठीमागे जी लोकांची भूमिका आहे किंवा लोकांना ज्या साहेबांच्या बद्दल आपुलकी आहे, ती तुम्ही किती योजना आणल्या, लाडकी बहीण आणा नाहीतर लाडका भावाना, काही जरी आणलं तरी साहेबांच्या जे निष्ठा आहे ती अजिबात इकडे तिकडे होणार नाही.
होईल.
नाही नाही.
त्यामुळे जे आता आपण पाहिलं बारामतीला जानकरांच्या विरोधात केवळ 90,000 सुप्रिया सुळे आले आणि घरातलेच विरोध असताना सुद्धा दीड लाखाच्या मताने येतात.
1,58,000.
याचा अर्थ काय, साहेबांना जर लोक त्या ठिकाणी भेटत पण नव्हती का, तर त्यांचा दबाव यांचा दबाव, पण मतदान साहेबांनाच केलं ना लोकांनी, साहेबांकडे बघूनच सगळं होणार.
निष्ठा.
आणि आता सुद्धा भविष्यामध्ये महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे, तुम्ही लिहून ठेवा. किती योजना येऊ द्या आणि किती भानगडी होऊ द्या, काय फरक नाही पडत तरी. लोकांना चांगलं माहिती आहे कामाचा कोण आहे, बोल घेवडा कोण आहे, बाजार बुनका कोण आहे, हे सगळं लोकांना माहिती आहे. त्यामुळे जे काही गेलेत ते काही बाजार बुनके असे.